श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या Shankar maharajancha Ashirwad या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. उद्या आहे रंगपंचमी. तर रंगपंचमी दिवशी काही उपाय करायचे आहेत जेणेकरून तुमच्या अडचणी समस्या दूर होतील. आणि रंगपंचमीची महत्त्व काय आहे, का साजरी केली जाते, ही माहिती आपण थोडक्यात पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. होळीला लागूनच येणारा सण म्हणजे रंगपंचमी. होळीनंतर म्हणजे फाल्गुन पौर्णिमा ते फाल्गुन वद्य पंचमीपर्यंत रंगपंचमी साजरी केली जाते. रंगपंचमी म्हणजे रंगांचा सण, आनंदांचा सण, उत्साहाचा सण. महाराष्ट्रात या सणाला धुलिवंदन अथवा धुळवड असंही म्हणतात. एकमेकांच्या अंगावर रंग उडवून, पिचकारीने रंगाचे पाणी अंगावर उडवत आणि तोंडाला अथवा कपाळाला रंग लावत हा सण साजरा करण्याची पद्धत आपल्या भारतात आहे. काही ठिकाणी तर हा सण 5 दिवस साजरा केला जातो. मोठ्या आदराने कपाळावर टिळा लावून आणि समवयस्क आणि लहानांसोबत रंगांची उधळण करत हा सण भारतात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यासाठीच आपण काही माहिती पाहणार आहोत. शास्त्रात रंगपंचमी ही वाईट शक्तींवर चांगल्या शक्तीचा विजय अथवा दुःखावर मात करत आनंदाकडे वाटचाल करणारा सण म्हणून मानला जातो. जसं की आपण होळीला सर्व राग, द्वेष, मनातले जे वाईट विचार आहे, निगेटिव्हिटी जे आपण सगळं दहन केलं होळीच्या दिवशी, तसंच रंगपंचमीच्या दिवशी पण दुःखावर मात करून आनंदाकडे वाटचाल करण्याचा हा सण आहे. तर रंगपंचमी हा वसंतोत्सवाचाच एक भाग म्हणून साजरा केला जातो, कारण या काळात सृष्टीत अनेक बदल होत असतात. झाडाची सुकलेली पाने गळून सृष्टीला नवी पालवी फुटत असते. त्यामुळे निसर्गातही रंगांची उधळण सुरू असते. याचे एक प्रतीक म्हणून रंगपंचमी साजरी केली जाते. शिवाय या काळात उन्हाची कहिली वाढू लागलेली असते. तुम्ही बघताय सध्या किती उन्हाळा वाढलेला आहे, किती त्रास होतोय सध्या आपल्याला. त्यामुळे हिवाळ्यातून उन्हाळ्यात प्रवेश करताना वातावरणात होणारा दाह कमी करण्यासाठी हा सण साजरा केला जातो. रंगपंचमीला रंगासोबतच एकमेकांच्या अंगावर पाणी उडवण्याची पद्धतही आहे. असं म्हणतात द्वापारयुगात भगवान कृष्ण त्याच्या बालपणी गोप गोपिकांवर रंग आणि पिचकारीने पाणी उडवून हा सण साजरा करीत असत. तीच प्रथा आजही रंगपंचमीच्या रूपात पाळली जात आहे. या सणाचे महत्त्व आणि त्यामागच्या भावना काही असल्या तरी सणामुळे आजही नातेवाईक, मित्रमंडळी एकत्र येतात आणि आनंदाने हा सण साजरा करतात. थोडक्यात सर्वांना एकत्र आणण्यासाठीच या सणाची निर्मिती केली आहे. यासाठीच होळी सणाची खूप महत्त्व आहे. तसेच रंगपंचमी हा आनंदाचा क्षण जरी असला तरी या काळात थोडी काळजी घ्या. जास्त गर्दीच्या ठिकाणी, सार्वजनिक ठिकाणी जायचं टाळा. केमिकल फ्री आणि नैसर्गिक रंगांचा वापर करा. पाण्याचाही अपव्यय होणार नाही याची काळजी घ्या. अंगाला नैसर्गिक तेल अथवा क्रीम लावा, ज्यामुळे रंगांची ॲलर्जी तुम्हाला होणार नाही. रंगाला होळी रंगपंचमी खेळायला जायच्या आधी हे तुम्हाला करायचं आहे. लहान मुलं, वृद्ध मंडळी आणि आजारी व्यक्तींसोबत रंगपंचमी खेळू नका. रंग खेळताना पूर्ण बाह्यांचे कपडे वापरा आणि केस स्कार्फने झाका. तुमचा पाय घसरला जाणार नाही याची काळजी घ्या.
पाणी भरपूर प्या, त्यामुळे दिवसभर तुम्ही हायड्रेट राहाल. तर या प्रकारचीही काळजी तुम्ही उद्या घ्या. तर आपण रंगपंचमीची माहिती पाहिली, रंगपंचमी का साजरी केली जाते, कशी साजरी केली जाते, ही सर्व माहिती आपण पाहिली. आता रंगपंचमीला काही खास उपाय करायचे आहेत. काय आहेत ते उपाय, ते आता आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. रंगपंचमीला भगवान श्रीकृष्ण आणि भगवान हरी विष्णूला पिवळ्या रंगाचा गुलाल अर्पण करावा. या दिवशी श्री हरीला पिवळा गुलाल अर्पण केल्याने तुमच्या वैवाहिक जीवनात गोडवा आणि यश मिळेल. तसेच रंगपंचमीला देवी लक्ष्मीची पूजा विधीनुसार करावी. या दिवशी लक्ष्मीला लाल गुलाल, कमळगट्टा आणि कमळाचे फूल अर्पण करावे. असे केल्याने जीवनात सुख समृद्धी येते. या दिवशी कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. असे केल्याने संपत्तीत वाढ होते. तसेच रंगपंचमीला एक नाणे आणि हळदीच्या 5 गुंठ्या पिवळ्या कपड्यात बांधून पूजेच्या ठिकाणी ठेवा. यानंतर तुपाचा दिवा लावून लक्ष्मीची आरती करावी. यानंतर बंडल बांधा आणि जिथे तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी या ठेवा. असे मानले जाते की हा उपाय आर्थिक स्थितीला मजबूत करतो. हळदीच्या 5 गुंठ्या पिवळ्या कपड्यात बांधून पूजेच्या ठिकाणी ठेवायच्या आणि नंतर त्याच तुमच्या तिजोरीत ठेवायच्या. यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनात भरपूर यश मिळेल, सुखसमृद्धी नांदेल. विवाहित महिलांनी रंगपंचमीला देवी पार्वतीला सौभाग्याच्या वस्तू अर्पण कराव्या. असे केल्याने पतीच्या सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात आणि जीवनात आनंदी आनंद नांदतो. शास्त्रानुसार रंगपंचमीवर दैवी शक्तीचा जोरदार प्रभाव पडतो. वातावरणात जमा झालेले ऊर्जेचे कण नकारात्मक ऊर्जेशी लढतात. यामुळे जीवनात सकारात्मक ऊर्जा येते. आपल्या जीवनामध्ये पॉझिटिव्हिटी आणण्याचा हा दिवस असतो. तर रंगपंचमीला काय उपाय करायचे ते आपण आता पाहिले. तर हे उपाय तुम्ही नक्की करा. अशा प्रकारे लाल रंग तुमच्या गालांसाठी, काळा रंग तुमच्या केसांसाठी, निळा रंग तुमच्या डोळ्यांसाठी, पिवळा रंग तुमच्या हातासाठी, गुलाबी रंग तुमच्या ओठांसाठी, सफेद रंग तुमच्या मनासाठी, हिरवा रंग तुमच्या आरोग्यासाठी. होळीच्या या 7 रंगांसोबत तुमचे जीवन रंगून जावो. रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर तुम्हाला हा माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली, उपाय कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही अजूनही माझ्या चॅनलवरती नवीन असाल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रियजनांपर्यंत जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.